नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, स्वतःला असे तयार करा, तुम्ही तुमच्या जीवनात स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला सुद्धा तुमचे पाय खेचण्याऐवजी तुमचा हात धरून चालण्याची वेळ आली पाहिजे. बांधवांनो, तुम्ही तुमच्या जीवनात स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचे पाय खेचण्याऐवजी तुमचा हात धरून चालण्याची वेळ आली पाहिजे. बांधवांनो, उदाहरणार्थ एक गाव होतं. त्या गावामध्ये दहावीपर्यंत शाळा होती. दहावीपर्यंत शाळा होती. त्याच्यामध्ये वर्ग आठवीला, आपले सातवीला, आठवीला, म्हणजे पहिली पा पाचवीपासून पहिलीपासून दहावीपर्यंत सोबत दोन मित्र होते. परंतु एक दोन ह्या एक भरपूर हुशार होता, एक भरपूर हुशार होता, दुसरा जरा मीडियम होता त्याच्यापेक्षा थोडाफार, आणि तिसरा हा ढ होता. ढ म्हणजे थोडाफार त्याला याच्या या दोघांपेक्षाही तो कमी होता, तो दोघांपेक्षाही कमी होता. असा त्याचा तो शिक्षण चालू होतं. परंतु असे दिवसामागून दिवस गेले, दिवसामागून दिवस गेले, या लहान हे लहानाचे मोठे झाले, यांचं पंचवीचे शिक्षण कम कंप्लीट झालं, सर्व काही झालं. एक मस्त शिकून मोठा, एक शिकून एक अधिकारी झाला, अधिकारी कर्मचारी झाला. दुसरा जो मीडियम होता तो त्याच्यापेक्षा वरच्या पोस्टला गेला. आणि जो ज्याला हे त्याचा तिरस्कार करत होते तिघे दोघेही जण, त्याला हे करत होते, त्याच्यासोबत चांगले वागत नव्हते, हे करत होते, तो मात्र याच्याही पेक्षा वर गेला आणि या दोघालाही त्याला सलाम करण्याचा वेळ आली. म्हणजे तो मोठ्या याच्या दोघांपेक्षा वर गेला आणि त्या दोघाही दोघंही त्याला सलाम करू लागले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की तुम्ही तुमच्या जीवनात स्वतःला असं तयार करा की तुमच्या विरोधकाला सुद्धा तुमचे पाय खेचण्याऐवजी तुमचा पाय धरण्याची व तुमचा हात धरून चालण्याची वेळ आली पाहिजे. बांधवांनो, तेव्हाच तुम्ही तुमच्या ध्येया तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होता. जर तुम्ही विरोध जर तुम्ही कोणा तुमची कोणी टिंगल टवाळी किंवा हे करत असेल किंवा विरोधक करत असेल आणि तुम्ही त्यात खचून गेले तर मात्र तुम्ही तुमच्या जीवनात अपयश होऊ शकता नसता. जर तुम्ही म्हणून मग तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही तुमच्या जीवनात स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधका विरोधकाला सुद्धा तुमचे पाय खेचण्याऐवजी तुमचे हात धरून चालण्याची वेळ आली पाहिजे. बांधवांनो, तुम्ही स्वतःला असे बनवा.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राला, मैत्रिणीच्या, नातेवाईकाला, कुणालाही काम पडसाल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सगळा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्याच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बंधू. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधू पूर्ण ऐकल्याबद्दल.